व्हिडिओ घेऊन इकडे यायचं. हं. यायचं. हं. सर्व बौद्ध उपासक उपासिकांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आज आपण बुद्धगया या कैलास भाऊ सावते आयोजित ही धम्म सहल बुद्धगयाला जात आहे आणि आजच हा दिवस भंडारा जिल्ह्यातील रामटेक या ऐतिहासिक स्थळामध्ये आपण या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता हा निसर्गरम्य वातावरण. या ठिकाणी महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची अतिशय तेजोमय मुद्रा असलेली मूर्ती या ठिकाणी आपणास दिसत आहे. हा आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर हा बुद्धकालीन इतिहासाची एक साक्ष देत आहे आणि म्हणून या वास्तूला सर्व आंबेडकरी बहुजनवादी तरुणांनी, उपासकांनी या स्थळाला अवश्य भेट द्यावी, कारण हे स्थळ अतिशय महत्त्वाचं असून या ठिकाणी इतिहासकालीन वस्तू आणि इतिहासकालीन माहिती या ठिकाणी मिळत आहे. आजच्या या सर्वेनुसार या ठिकाणी नागार्जुनांचं अशी भव्य टेकडी या ठिकाणी दिसत आहे. या टेकडीमध्ये खूप सारं उत्खनन आहे आणि आपण हा पाहू शकता, हा डोंगराळ भाग आहे. हा भाग म्हणजे सम्राट अशोकांचाच हा बौद्ध लेण्यांचा भाग आहे असे इथले जाणकार सांगतात. या ठिकाणी समोर जर आपण बघितलं तर या ठिकाणी एक मेडिटेशन हॉल आहे. असा मेडिटेशन हॉल खालं आणि वर सर्व ठिकाणी आया बहिणी या ठिकाणी आपलं मेडिटेशन करतात. बुद्धांच्या मूर्तीपुढे ध्यान मस्तक होऊन आपलं चित्त शुद्ध करतात आणि समोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य अशी मूर्ती आहे. ही मूर्ती सर्व येणाऱ्या जाणाऱ्यांना, सर्व बौद्ध उपासकांना ही आकर्षित करत आहे आणि हा भागच असा आहे की या इतिहासकालीन भागामध्ये सर्व वस्तूंची सर्व माहिती या ठिकाणी आपणास मिळत आहे. या भूमीमध्ये, या इतिहासकालीन भूमीमध्ये बुद्धांचा इतिहास दडलेला आहे. या इतिहासामध्ये सर्व माहिती आहे आणि हा अ, माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेला आहो आणि म्हणूनच बुद्धप्रेमी अनुयायांनी या ठिकाणी यावं आणि इथली माहिती घेऊन आपल्या ज्ञानामध्ये भर पाडावी अशी मी आपणास विनंती करतो.
माणसं दिसली.
हे ऐतिहासिक स्थळ मनसर आहे आणि या मनसर स्थळामध्ये अ, विविध अशी माहिती माहितीचा साठा या ठिकाणी दडलेला आहे आणि हा साठा आपण आपल्या बहुजनांना, आपल्या बौद्ध अनुयायांना विकसित करण्यासाठी, त्यांना माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. मी काशीनाथ गजभिये, Bhimkranti यूट्यूब चॅनल, यवतमाळ. जय भीम.
जय भीम.
धन्यवाद सर.